नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा शासकीय सेवेत असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतेच तिसऱ्यांदा पंतप्रधानांनी शपथ घेतली आहे. आता हे सरकार कामाला लागले असून आगामी काही दिवसांमध्ये वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुद्धा चालू झालेली आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवा वेतन आयोग हे लागू करत असते. याआधी जानेवारी 2016 मध्ये सातवा वेतन आयोग हा लागू करण्यात आला होता. आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा चालू आहे. केंद्र सरकारचे 1 कोटी शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारक आठवा वेतन आयोग कधी लागू होतो याची वाट पाहत आहेत. या आयोगाकडून शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शिफारस केली जाणार आहे. या आयोगाच्या शिफारसी 2026 मध्ये लागू होणार आहेत. भारतात याआधी सर्वात पहिला वेतन आयोग जानेवारी 1946 मध्ये लागू झाला होता. आठव्या वेतन आयोगाची स्थापना तसेच त्याची कार्यपद्धती याविषयी केंद्र सरकारने आतापर्यंत कोणतीही औपचारिक घोषणा केलेली नाही. अद्याप आम्ही आठव्या वेतन आयोगाच्या धोरणाबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही, असे गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये केंद्र सरकारने स्पष्ट केले होते. आता लोकसभेची निवडणूक ही संपलेली आहे, त्यामुळे आता लवकरच सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापना करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर साधारणपणे 49 लाख शासकीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना पगार आणि पेन्शन वाढीचा फायदा होईल. आठव्या आयोगाकडून फिटमेंट फॅक्टरसह कर्मचाऱ्यांचा पगार वाढवण्याची शिफारस केली जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. फायनान्शियल एक्सप्रेसनुसार यावेळी फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68 टक्क्यांनी वाढ केली जाण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाने केलेल्या शिफारशीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये साधारण 14.29 टक्क्यांची वाढ झाली होती. यासह कर्मचाऱ्यांचे मूळ वेतनही 18,000 रुपये करण्यात आले होते. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगातर्फे चांगल्या शिफारसी केल्या जातील अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.